श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावरती आधारित, त्यांच्या जीवनातील अनुभवावरती आधारित श्री स्वामी समर्थ यांची एक कथा पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ हे आपल्या कथांमधून आपल्याला संदेश देत असतात. तसेच त्यांच्या कथांमधून आपण एक सकारात्मक संदेश घेऊन जात असतो आणि त्याचे आपल्या जीवनामध्ये हे करत असतो, आचरण करत असतो. आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे लग्नाचे लाडू. जमुना नावाची एक देखणी तरुणी स्वामींची भक्त होती. ती उपवर झाल्यामुळे तिचे आई वडील तिच्या विवाहासाठी काळजीत होते. जमुनेचे वडील तिच्या लग्नाबद्दलच्या मार्गदर्शनासाठी स्वामींशी भेटतात. स्वामी म्हणतात, काळजी करू नको, आम्ही तिच्यासाठी खंडूला नेमलं आहे. जमुनेचे वडील चिंतामुक्त होऊन घरी येतात. जमुना आपल्या मैत्रिणीबरोबर येताना रस्त्यात एक पालखी आणि काही शिपाई पाहते. तितक्यात एक वृद्ध व्यक्ती येतो आणि त्या शिपायांना आपल्याला पालखीत बसून वैद्याकडे सोडा अशी विनंती करतो. शिपाई सांगतात की ही पालखी बडोद्याच्या राजा खंडेरावाची आहे, आम्ही तुम्हाला बसवू शकत नाही. वृद्ध माणूस गयावया करून पालखीत शिरायाचा प्रयत्न करतो. तेव्हा ते शिपाई त्याला ढकलून देतात. जमुना त्या वृद्ध व्यक्तीला पडण्यापासून सांभाळते आणि त्या शिपायांना जाब विचारते. तितक्यात एक ब्राह्मण माणूस येतो आणि शिपायांना त्या वृद्ध माणसाला पालखीत बसवावं असं सांगतो. जमुनेला तो आपलं नाव मंगेश आणि आपण महाराजांच्या मर्जीचा सेवक आहे असे सांगतो. पालखीतून वृद्ध आजोबांना वैद्याकडे सोडण्यात येतं. रस्त्यात मंगेश आणि जमुनेची नेत्र पल्लवी होते. ते दोघेही मनोमन एकमेकांना हृदय देतात. प्रत्यक्षात मंगेश सेवक नसून तो खुद्द राजा खंडेराव असतो आणि राष्ट्रविरोधी हेरांना अटक करायला वेश पालटून फिरत असतो. जमुना मंगेशचा विचार करत घरी परतते. घरी तिला कळतं की स्वामींनी तिच्यासाठी विवाहासाठी कोणी खंडू नावाचा एक व्यक्ती नेमला आहे. स्वामी सर्वोपरी असे मानून ती मंगेशला विसरायचं ठरवते. तिच्या मनात एकच खंत असते की स्वामींनी आपल्या मनाविरुद्ध वराची निवड का केली. इकडे वृद्ध आजोबा मंगेशला गाठतात आणि म्हणतात, मुलीच्या घरी जाऊन मागणी घाला. खंडेराव आपलं खरं खरं नाव आजोबांना कसं माहीत झालं म्हणून खंडेराव दचकतो. आम्हाला सर्व माहीत असतं असं म्हणून आजोबा तिथून निघतात. खंडेराव जमुनेच्या घरी तिच्यासाठी मागणी पाठवतो, पण जमुना आपल्या मनात दुसरं कोणी आहे असं सांगून नकार देते. स्वामींनी आपल्या मनात असलेल्या वर गाठून का नाही दिला याबद्दल खुलासा करायला जमुना स्वामींकडे जाते. तिथे तिला स्वामी भेटत नाही, पण ते वृद्ध आजोबा भेटतात. ते जमुनेला सांगतात, स्वामीवर विश्वास आहे ना, मग स्वामींनी सांगितलं तसं कर. जमुना घरी परतते तर तिला तिचे मंगेश राजसी वस्त्रात आलेला दिसतो. जमुनेचे वडील हेच खंडेराव महाराज म्हणून ओळख करून देतात. जमुना विचारते, तुम्ही आपली ओळख का लपवली? खंडेराव सांगतात, ती वेळेची मागणी होती. त्यावेळेला मी हेरांना शोधायच्या कामगिरीवर होतो. त्याशिवाय जर मी खरी ओळख दिली असती तर तू अंतर ठेवून वागली असती. जमुना म्हणते, मी स्वामींवर विश्वास केला, मी स्वामींची माफी मागायला जाते. जमुनेचे वडील म्हणतात, आपण सर्वच स्वामींकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊ. सर्व स्वामींकडे जातात. स्वामी म्हणतात, काय जमुने, झालं ना मनासारखं? आमच्यावर विश्वास दाखवला. अरे परमेश्वर विश्वास पाहिजे की परमेश्वर जे करतो तो चांगलेच करतो. तुझी आणि खंडेरावाची भेट आम्हीच घडवली होती. ही सर्व आमची रचना होती. नीट पहा, आम्हाला स्वामींच्या जागी त्यांना तेच वृद्ध आजोबा दिसतात. सर्व स्वामींच्या चरणी मस्तक नमवतात. स्वामी भावी जोडप्याला आशीर्वाद देतात. असेच नवनवीन स्टोरी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. यामुळं आपल्या चॅनलवरती पोस्ट होणाऱ्या इतर कथा तसेच इतर भक्तिमय व्हिडिओ आपल्याला मिळतील. धन्यवाद.